panhala तालुक्यातील संजीवन शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये स्वकर्तृत्वातून जीवन घडवावं, स्वतःमधील सामर्थ्य ओळखून यशस्वी वाटचाल करावी असं मत प्रख्यात व्याख्याते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी व्यक्त केलं. संजीवन ज्ञान समूहाच्या बिनभिंतीची शाळा उपक्रमाअंतर्गत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. panhala इथल्या संजीवन ज्ञान समूहाच्या वतीनं विद्यार्थ्यांना पुस्तकाबाहेरील ज्ञान मिळावं या उद्देशानं बिनभिंतीची शाळा उपक्रम सुरू करण्यात आलाय. या उपक्रमाअंतर्गत प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. बानुगडे पाटील यांनी विद्यार्थ्यांना स्वतःमधील जिद्द, आत्मविश्वास आणि प्रयत्नांचा ध्यास याचं महत्त्व पटवून दिलं. ऑलिम्पिक खेळाडूंच्या यशोगाथा, कवी कालिदासांची साधना, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्यासाठीचं कार्य आणि नरवीर शिवा काशीद यांची समर्पण भावना अशी विविध उदाहरणं देत बानुगडे पाटील यांनी इतिहास आणि वर्तमानाला जोडणारे प्रेरणादायी विचार मांडले. जिद्द आणि प्रयत्नांमुळे अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करता येतील असा संदेश त्यांनी दिला. बानुगडे पाटील यांच्या हस्ते शैक्षणिक वर्षातील प्रथम क्रमांकाचे गुणवंत विद्यार्थी तसंच कला, क्रीडा, वक्तृत्व, नाट्य, अभिनय यांसारख्या विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि गुरुजनांचा गौरव करण्यात आला. यावेळी संजीवन ज्ञान समूहाचे chairman P R Bhosale, N R Bhosale, Saurabh Bhosale, K K Powar, B R Belekar, Shilpa Sangaonkar, Mahesh Patil, P N Patil, Pandurang Ganjave, Mahendra Kulkarni आणि विद्यार्थी उपस्थित होते.